पाकिस्तान जिंदाबाद, ISI व महानगरी एक्सप्रेसमध्ये बॉम्ब ठेवला असून बॉम्बने महानगरी एक्सप्रेस उडवून देण्याची धमकी वजा इशाराचा संदेश महानगरी एक्सप्रेसच्या एका स्वच्छतागृहाच्या डब्यात लिहिलेला आढळून आल्याचा प्रकार भुसावळ रेल्वे स्थानकावर घडला आहे. लांब पल्ल्याच्या या रेल्वेमध्ये हा संदेश आढळून आल्याने प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. भुसावळ येथे रेल्वे पोलीस व भुसावळ पोलिसांनी संपूर्ण महानगरी एक्सप्रेसची डॉग स्क्वॉडच्या मदतीने तपासणी केली असता काहीच आढळून न आल्याने अखेर ही महानगरी एक्सप्रेस भुसावळवरून पुढील प्रवासासाठी रवाना करण्यात आली. मात्र घडलेल्या घटनेमुळे एकच खळबळ उडाली होती. 2 दिवसांपूर्वी दिल्लीच्या लाल किल्ला परिसरात चारचाकी वाहनातून स्फोट झाल्याने देशभरातल्या सुरक्षा यंत्रणा अलर्ट मोडवर आल्या आहेत. त्यामुळे प्रमुख शहरात वाहनांसह नागरिकांची कसून तपासणी केली जात आहे. अशातच सकाळच्या सुमारास भुसावळच्या महानगरी एक्सप्रेसच्या एका डब्यातील शौचालयावर हा संदेश आढळून आल्याने एकच खळबळ उडाली होती. यामुळे प्रवाशांनी तात्काळ एक्सप्रेस खाली करत धावपळ केली होती. हा मेसेज आढळून आल्याने भुसावळ रेल्वे पोलिसांसह जळगाव पोलिसांनी तात्काळ महानगरी एक्सप्रेसची कसून तपासणी केली. मात्र कुठलीही संशयास्पद वस्तू आढळून न आल्याने अखेर महानगरी एक्सप्रेसला रवाना करण्यात आले. मात्र या प्रकारामुळे सुरक्षा यंत्रणा चांगल्याच अलर्ट मोडवर आल्या आहेत. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, जळगाव. देवपुरातल्या सुशी नाल्याजवळ असणाऱ्या पुरातन मरीमाता मंदिराची विटंबना झाल्याची घटना सकाळच्या सुमारास उघडकीस आली. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. घटनेची माहिती मिळताच देवपूर पोलिसांसह LCB व फॉरेन्सिकची टीम घटनास्थळी दाखल होत तपासाला सुरुवात केली. घटनेचे गांभीर्य ओळखत देवपूर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांकडून अज्ञाताचा शोध सुरू असून नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन देवपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक समाधान वाघ यांनी केलं आहे.
देवपुरातल्या सुशी नाल्याजवळ असणाऱ्या अतिशय पुरातन अशा मरीमाता मंदिरात विटंबनेचा प्रकार मध्यरात्रीच्या सुमारास घडला. नागरिकांना याबाबतची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांसह शहरातील नागरिकांनी या भागात मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. पोलिसांना घटनेची माहिती मिळताच देवपूर पोलिसांसह LCB फॉरेन्सिकची टीम घटनास्थळी दाखल झाली होती. त्यांनी तपासाला सुरुवात केली आहे. तर आजूबाजूच्या परिसरातील CCTV footage देखील तपासण्याचं काम पोलीस प्रशासन करत आहे.
देवपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत आज मरी माता भिलाटी आहे, तिथं मरी आईचं मंदिर आहे. त्या मरी आईच्या मंदिराजवळ एक चुकीचा प्रकार घडलेला होता. त्या संदर्भात देवपूर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. नमूद ठिकाणी फॉरेन्सिक व्हॅन, डॉग स्क्वॉड तसेच फिंगरप्रिंट तज्ज्ञांची मदत घेण्यात आलेली आहे. त्यांना बोलवण्यात आलेलं होतं. तसेच मी याद्वारे आपल्या सगळ्यांना आवाहन करतो की हे जे काही समाजकंटक चुकीच्या पद्धतीने काम करीत असतात, कुठल्या प्रकारची सोशल मीडियावर कुठली अफवा पसरवली जात असेल तर त्या कुठल्याही अफवांना बळी पडू नका, अशी माझी सगळ्यांना विनंती.
मरी माता मंदिराजवळ रात्री किती वाजेला झालं ते माहिती नाही, पण काहीतरी हड्डी टांगून कोणी समाजकंटकने इथली आमची हिंदू धर्माची विटंबना केलेली आहे. त्यासाठी तर पहिले निश्चित करतो मी. आणि ही गोष्ट याच्या पहिले बी झालेली आहे आणि आताही झाली. प्रशासनाला विनंती आहे की जो कोणी असेल त्याला सोडायचं नाही, त्याच्यावर सक्त सक्त कारवाई व्हायला पाहिजे. नाही तर मग धुळ्यात काही आज प्रकार घडू शकतो, याची प्रशासनाने नोंद घ्यावी ही नम्र विनंती. हे मंदिर 100 वर्षापासून आहे आणि ही मरी माता म्हणजे आदिवासींची बी दैवत आहे आणि पुऱ्या हिंदू धर्माची बी दैवत आहे. इथं वर्षामधून एक वेळेस तरी माणसाला कुणीही असलं हिंदू धर्मवाला त्याला डोकं टेकायला इथे यावं लागतं. हे विशेषतः या मंदिराचे आहे.
आज देपुर मरी माता मंदिर के पास में ये जो दर्दनाक जो घटना की है, जो किसी ने भी किया है ये घटना, हम उसका निश्चित करते हैं। और हम ये दिखाना चाहते कि ये अपना मरी माता बिलाटी के अंदर कई सालों से हमारा भी बचपना गया है, आज तक ऐसी कोई घटना नहीं हुई थी। और ये जो घटना जिसी ने भी किया है, इसके ऊपर सख्त से सख्त कार्रवाई होने को होना, हम प्रशासन से यही विनंती करते हैं। ये मंदिर मरी माता मंदिर कई सालों से मंदिर है। आज तक यहाँ देपुर एरिया के अंदर कोई भी घटना नहीं, कई सालों से ये मंदिर यहाँ दर्शन के लिए बाकायदा सब आते हैं, कोई यहाँ तक आज ऐसी घटना नहीं हुई थी। पर आज ये जो घटना जो किए ले, जिसने भी किया है, मैं प्रशासक से एक विनती करूँगा, ये लोगों को ऊपर सख्त से सख्त कार्रवाई होने को होना, हमारे यही अपेक्षा है।
या अज्ञाताला लवकरच गजाआड करण्यात येईल असा विश्वास व्यक्त करत अफवांवर विश्वास ठेवू नका असं आवाहन देखील देवपूर पोलिसांनी केलं आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. पिंपळनेरमध्ये मध्यरात्रीच्या सुमारास चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून एकाच रात्रीतून 2 ते 3 दुकानं फोडल्याची घटना घडली आहे. त्यामुळे पिंपळनेरकरांसह व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. एका किराणा दुकानासह सागर स्वीट नावाच्या दुकानात चोरट्यांनी चांगलाच हात मारला आहे. सुमारे 3.5 मिनिटाच्या CCTV फुटेजमध्ये चोरटा दुकानातील किराणा सामान चोरत असल्याचं कैद झालं आहे. त्यामुळे चोरीच्या घटनांमुळे व्यापाऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. या चोरट्यांना गजाआड करून चोऱ्या रोखण्याचं आव्हान पिंपळनेर पोलिसांसमोर उभं टाकलं आहे. गजबजलेल्या परिसरात चोरीच्या घटना घडल्याने चांगलीच खळबळ उडाली आहे. पिंपळनेर पोलिसांनी रात्रीची गस्त वाढवण्यासह चोरीच्या घटनांना अटकाव करण्याची मागणी व्यापाऱ्यांसह सर्वसामान्य पिंपळनेरकरांनी केली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, पिंपळनेर. नगाव येथील नाल्यात अज्ञात इसमाचा मृतदेह आढळून आल्याने चांगलीच खळबळ उडाली आहे. या घटनेची वार्ता गावात पसरताच ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. या घटनेची माहिती ग्रामस्थांनी पोलिसांना दिली. पश्चिम देवपूर पोलिसांसह LCBचं पथक तात्काळ घटनास्थळी पोहोचत तपासाला सुरुवात केली. पोलिसांनी सदर मयत इसमाचा मृतदेह ताब्यात घेत शवविच्छेदनासाठी भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालय येथे पाठवला आहे. मात्र सदरचा मयत कोण, त्याचं नाव काय, तो कुठला, त्याचा मृत्यू कसा झाला याचा अधिकचा तपास पश्चिम देवपूर पोलीस करत आहे. नगावच्या स्वरूपसिंग नाईक आयुर्वेद कॉलेज समोरील पुलाखालील नाल्यात एका 30 ते 35 वर्षीय इसमाचा मृतदेह आढळून आल्याने गावात खळबळ उडाली. या मृतदेहाची माहिती पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी या प्रकरणी तपासाला सुरुवात केली आहे. सदरचा इसम गेल्या 4 ते 5 दिवसांपासून या भागात रस्त्याच्या किनारी फिरत असल्याची चर्चा घटनास्थळी ग्रामस्थांमध्ये सुरू होती. मात्र त्याच्या मृत्यूचं कारण काय याचा तपास पोलीस प्रशासन करत आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
सायबर गुन्हेगारांनी सर्वसामान्य जनतेला फसवण्याचे नवनवीन फंडे शोधून नागरिकांना फसवण्याचे अनेक प्रकार समोर आले आहे. असाच काहीसा प्रकार बनावट पोलीस अधिकारी व बनावट पोलीस स्टेशनच्या नावाने फोन करून तरुणीसोबत बोलतानाचा हनी ट्रॅपचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल करण्याची धमकी देऊन पैसे उकळण्याचे अनेक प्रकार समोर आले आहे. मात्र अशा प्रकारांना घाबरून न जाता तत्काळ 1930 या क्रमांकावर संपर्क साधून तक्रार करा व अज्ञात तरुणीची फ्रेंड रिक्वेस्ट व अज्ञात नंबरचा व्हिडिओ कॉल स्वीकारू नका, असं आवाहन देखील सायबर तज्ज्ञ ॲडव्होकेट चैतन्य भंडारी यांनी केलं आहे. याबाबतच्या कॉलचा भंडाफोड सायबर तज्ज्ञ भंडारी यांनी करत कशाप्रकारे सर्वसामान्य लोकांची लूट केली जाते याचं उदाहरण समोर दिलं आहे.
आप सही में साइबर सेल से बात कर रहे हो क्या?
यस, वीडियो कॉल कीजिए।
कौन से साइबर सेल से बात कर रहे हो?
सब मालूम हो जाएगा। रोहिणी थाने से बात कर रहा हूँ, ठीक है?
रोहिणी थाने से बात कर रहे हो?
Yes.
और अगर वीडियो कॉल रिसीव नहीं किया तो वो जो रिकॉर्डेड वीडियो है वो वायरल कर दोगे?
वायरल रिकॉर्डिंग या हम रिकॉर्डिंग के वीडियो वायरल करेंगे। तेरे को शर्म आनी चाहिए, तुम्हारी हेल्प कर रहे हैं, इज्जत बचवा रहे हैं।
ओके Okay okay.
अगर घर पे पुलिस आ गया ना, फिर मैं देखता हूँ आपको, ठीक है?
अरे बस है यार, लोगों को डराना बंद करो, कितना डराओगे? देख लीजिए, ऐसे ब्लैकमेलर्स एक्चुअली एक कॉमन मैन को डराते हैं कि आपका रिकॉर्डेड वीडियो जो हनी ट्रैप में जो रिकॉर्ड किया जाता है तो हम एक पब्लिक प्लेटफॉर्म के ऊपर डाल देंगे। तो प्लीज don't get panic, डरिए मत। ये साइबर क्रिमिनल से पुलिस ऑफिसर्स के नाम से बात करते हैं, फर्जी पुलिस स्टेशन के नाम से बात करते हैं, आपका वीडियो यूट्यूब चैनल के ऊपर आ जाएगा, इस तरीके से लोगों को धमकी देते हैं। Please don't accept any friend request on an unknown लड़की की कोई भी फ्रेंड रिक्वेस्ट एक्सेप्ट मत कीजिए और वीडियो कॉल अननोन नंबर से आती तो प्लीज रिसीव मत कीजिएगा। इनकेस आपके साथ कोई भी साइबर फ्रॉड होता है तो 1930 1945 के ऊपर कंप्लेंट कीजिए और प्लीज घबराइए मत और पैनिक मत होइए। जय हिंद।
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.